तिकडे पुण्यामध्ये मराठा आरक्षणाच्या gr विरोधात ओबीसी संघटनांनी mahaghantanad andolan केलं. यावेळी ओबीसी आरक्षण बचाव कृती समिती आणि samata parishad आंदोलनात सहभागी झाले. सरकारनं काढलेला gr तात्काळ रद्द करण्याची मागणी यावेळी ओबीसी संघटनांनी केलेली आहे.
मराठा समाजासाठी राज्य सरकारकडून जो gr देण्यात आलेला आहे त्याचा विरोध आता ओबीसी समाजाकडून होताना दिसतोय. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीकडून अशा पद्धतीने घंटानाद आंदोलन या ठिकाणी केलं जातंय. आपण बघितलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी मरा ओबीसी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, तुम्ही आंदोलन करताय, घंटानाद, काय मा-, काय मागणी करताय? जी आरचा विरोध होतोय.
जे आज गुंडगिरी झुंडशाही करून इथं जर ते मुंबईत जाऊन धांगडधिंगा करत असतील, त्यामुळे सरकारला जर झुकावं लागत असेल, कुठलाही विचार न करता एका तासात जर gr हे सरकार काढत असेल तर या झुंडशाहीच्या जोरावर, या गुंडगिरीच्या जोरावर प्रतिज्ञापत्र मिळवायला त्यांना कितीसा वेळ लागणार आहे. आणि ते प्रतिज्ञापत्र जर मराठा बांधवाला मिळाला तर तो कुणबी झाला, याची पुन्हा चौकशी होणार नाही, याची पडताळणी होणार नाही. अशा पद्धतीने जर kunbi certificate जर वाटले जाणार असतील तर तो खऱ्या अर्थानं ओबीसीचा घात करणारा gr आहे.
या जी आरच्या माध्यमातनं तुम्ही काय केलेलं आहे तर नातेसंबंध म्हणजे सगळे सोयरेचा जो अध्यादेश होता त्याच्यामध्ये सगळे सोयरे आणि गणगोत हा शब्द होता. आता फक्त शब्द बदललेले आहेत, त्याच्याऐवजी नातेसंबंधातील आणि कुळातील टाकलेले. या नातेसंबंधातील आणि कुळातील याची व्याख्याच नाहीये, त्यामुळं ज्याला पाहिजे त्याला ते दाखले मिळणार आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाचा घात होणार आहे.
आम्ही ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही, आम्ही ओबीसीमध्ये दुसरं कुणाला टाकणार नाही, परंतु या जी आरनुसार त्यांनी टाकण्यात आलेलं आहे. प्रास्ताविक पाहता आत्तापर्यंत जेवढे पण आयोग झाले तुम्ही बघाल, देशमुख आयोग, सराफ आयोग असेल, बापट आयोग असेल, खत्री, यांनी कोणीही मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेतलेलं नाही आहे किंवा त्यांना आरक्षण दिलेलं नाही आहे. मग या सरकारने का दिलं?
जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देखील देण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीने आता हे आंदोलन करते काहीसे आक्रमक देखील होताना दिसत आहेत. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी nikki gai, ABP Majha, Pune.